ही एक साईड आहे आणि या साईडला एक छान रूम आहे. माझ्या मते अ, सगळ्या मीटिंग्स इथे होत असतील का या रूममध्ये?
हो, आता हे काय आहे, ही ॲक्च्युली एक रूम होती वेगळी. हा थ्री बी एच के.
अच्छा. ओ अच्छा.
इकडे वॉल होती
ओके.
आणि त्याला एंट्रन्स त्या साईडने होता.
पलीकडनं, हां.
आम्ही असं ठरवलं की आपण ही वॉल काढूया, याला एक ॲडजस्टेबल डोअर करूया, म्हणजे जेव्हा आपण हे सरकवू तेव्हा हॉल मोठा दिसेल.
हं. हां. राईट.
आणि म्हणून मग ही वॉल
स्लायडिंग डोअर.
स्लायडिंग.
हं.
आणि अजून एक, आता समजा हे हे नाही करायचं आहे तर मग आपण
हां, हां. ओ परफेक्ट. चंद्र आणि कमळ माझ्या मते हेही लक्ष्मीचं प्रतीक आहे. ही आयडिया कोणाची mangesh दादा, या म्हणजे खास अ, हे डिझाईन बनवायची?
हे डिझाईन शलाका.
अच्छा.
ॲक्च्युली मला इथे वेगळं डिझाईन पाहिजे होतं,
अच्छा.
पण तिने सगळं बघितल्यानंतर ती म्हणाली तुला ते का पाहिजेत बाकीचे डिझाईन?
हं.
म्हटलं असं छान वाटतं असं सगळं भरलेलं. ते म्हणलं भरलेलं वगैरे नको.
काय होतं डोक्यात भरलेलं म्हणजे?
एक तर मला इथे फॅमिली फोटो लावायचा होता, फॅमिली फोटोचं स्केच करूया असं डोक्यात होतं, किंवा माझे फोटोज.
ओके. हं. ओके.
ती म्हणाली फॅमिली फोटोज आणि हे फोटोज त्यांनी सगळं भरण्यापेक्षा आपण असं काहीतरी छान सिम्बॉलिक ठेवूया की जेणेकरून ते एकच छान दिसेल.
हं.
मग तिने तिला त्या जी आर्टिस्ट होती कीर्ती, तिने दाखवलं, हे मला छान वाटतं, कमळ आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि हा चंद्र आहे.
हं. सुंदर आहे, मस्त. आणि माझ्या मते मग ही तुम्ही मीटिंग रूम ठेवली आहे? मीटिंग रूम म्हणून?
ही मीटिंग रूम ॲक्च्युली ही गेस्ट रूम आहे.
अच्छा.
म्हणजे माझे आईबाबा वगैरे आले ना तर त्यांच्यासाठी म्हणून स्पेशल इकडे हा बेड केलेला आहे. हा दाखवतो मी.
ओ
हां, हा ना, हा एक वेगळा मर्फी बेड आहे.
अच्छा. ओ कमाल कमाल.
हा त्यांच्यासाठी स्पेशल केलेला बेड आहे दोघांसाठी.
खूप छान आहे. मला ही स्पेस सेव्हिंग इंटेरियर फार आवडलंय. म्हणजे खूप छान स्पेस कशी कव्हर करायला हवी आणि त्याचा जास्तीत जास्त छान वापर कसा करता यावा आणि मल्टीपर्पज मुळात कसं व्हावं ह्याची आयडिया खूप छान आहे.
हां,
खूप मस्त.
नाईस. म्हणजे एकीकडे तुम्ही गेस्ट रूमही आहे आणि तुम्ही त्याच्यानंतर मीटिंग रूममध्येही त्याचं कन्व्हर्सेशन होऊ शकतं.
येस. मग जेव्हा अगदीच माझ्या ऑफिसला जायला मला वेळ मिळत नाही तेव्हा मी मीटिंग करतो इकडे बसून.
येस.
सगळं आहे ना, हे सगळं स्टोरेज आहे बरं का,
हां. कमाल. एवढं जास्त खरं तर असे हां.
हे सगळं स्टोरेज आहे. आता ते मी का काढत नाहीये, कारण ते सगळं स्टोरेज आहे.
हं. Right, right.
तरी एक आता बघ,
हं. अच्छा. नाईस.
हे सगळं स्टोरेज आहे, हे सगळं हे सगळं हे सगळं सगळं स्टोरेज आहे.
कमाल.
बाहेर काहीही दिसलं नाही पाहिजे, हा माझा थॉट आहे.
<laughs> खूप मस्त.
म्हणजे तुमचं तुम्ही जेव्हा मोठं घर घेता ना तेव्हा ते घर जर सामानाने कुठे असं पडलेलं आहे सामान अस्ताव्यस्त, तर मग त्याला काय मजा आहे?
हां. हं. बरोबर.
मग त्या मोठ्या घराची मजा, त्या मोठ्या घराचा फीलच तुम्हाला घेता येणार नाही.
राइट.
त्या कॉर्नरला जसं आता इकडे एक कॉर्नर आहे, आपण बाहेर गेल्यावर बघू, सेम कॉर्नर तिकडे आहे.
हं. हां. अच्छा.
इकडचा कॉर्नर त्या साईडने ओपन होतो, तिकडचा कॉर्नर आतनं ओपन होतो.
ओह!
आणि त्या कॉर्नरमध्ये सगळे बॅगेज बिगेज ठेवले, डंप केलेले आहेत.
अच्छा. ओके.
कुठली जागा आम्ही सोडली नाही.
<laughs> कारण जागेचा खूप छान वापर केलेला आहे.
हां,
आणि अ, अ, ही मूर्ती गणपतीची अ, म्हणजे जर मागे गणपती बसतात तुमच्याकडे?
हो. <clears throat>
So हीच मूर्ती असते का दरवेळेला आपली शाडूची मूर्ती?
नाही, मग शाडूची मूर्ती असते. ही मूर्ती मला माझे मित्र आहेत जवळचे खूप, आमदार संजय शिरसाट, जे आता कॅबिनेट मिनिस्टर झाले, त्यांनी मला ती वास्तुशांतीच्या वेळेला दिली होती.
हं. हं, हं. अच्छा.
माझ्या आयुष्यामध्ये असे खूप लोक आहेत की जे वेगवेगळ्या पदावर आहेत, पण ते मित्र आहेत.
हं.
म्हणजे न आजपर्यंत त्यांनी माझा कधी गैरफायदा घेतला आहे न मी त्यांचा कधी घेतला. आम्ही प्युअर मित्र आहोत.
हं.
म्हणजे आज पण ते कधी आले तर इकडे येऊन मला भेटून निघून जाणार.
अच्छा.
मी कधी संभाजीनगरला गेलो तर त्यांना भेटणार.
ओके.
तर त्यांनी ते घरात येताना मला म्हणाले होते, मला फोन केला, म्हणाले वास्तुशांतीला मी माझ्याकडनं तुला गणपती देणार आहे, बाकी कोणाकडनंही गणपती घेऊ नकोस.
हं. अच्छा. <laughs>
आणि तो गणपती मी इकडे ठेवण्यामागचे कारण असं आहे की हा कंप्लीट ईशान्य कोपरा आहे.
हं. अच्छा.
ही सगळी ही सगळी नॉर्थ ईस्ट साईड आहे.
हं, हं, हं.
आणि गणपती बाप्पा नॉर्थ ईस्ट साईडला जर असेल तर असं म्हणतात की तुमच्यावर येणारं संकट तो दूर करतो.
हं. वाह!
म्हणून हा गणपती बाप्पा मी इथे ठेवलेला आहे. माझा मागे गणेश सुद्धा इथेच बसतो, याच ठिकाणी बसतो.
इथेच असतो. ओके. कोपऱ्यात. वाह!